आर आर पाटील हा एक अभ्यासू माणूस आणि त्यांना एक सोशल आउटलुक होता. म्हणजे खरोखर सामान्याबद्दल अ, कळवळ किंवा ज्याला इम्पथी, सिंपथी असं म्हणूया, असा असलेला आणि पुन्हा नॉन करप्ट. तो काही कुणाचे पैसे घेऊन अ, हे केलेले, बदल्या केल्या वगैरे असं असं काही नाही. स्वच्छ चारित्र्य. पण आपल्याला स- अ, अ, खूप प्रसिद्धी आली की मग काय होतं की मग ते डोक्यात जातं आणि आपल्याला सगळं कळतं वगैरे, अ, आपणच सुप्रीम आहोत वगैरे असं माणसाला वाटायला वाटायला लागतं. <clears throat> त्यातून मग अ, ज्यावेळा बॉम्बस्फोट झाले त्यावेळेला मग अ, त्यांच्यावर खूप टीका झाली. म्हणजे अगोदर लोकांनी खूप उचलून धरलं, पण खूप टीका झाली आणि मग त्या ती टीका त्यांना हाताळता आली नाही बरोबर. ते नाही का म्हटले, "बडे बडे शहर में छोटे छोटे घटनाएं होती है" वगैरे असं काहीतरी म्हटले आणि मग या घटनेला तुम्ही छोटी कसं म्हणतात आणि त्यांना अ, बाहेर जावं लागलं.